श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जानकू शेठ, आज इमारतीवर विद्युत रोषणाई दिसते. आता ही इमारत काही दिवसात जीर्ण झालेली आहे, ही पाडली जाणार आहे. तुम्ही काय सांगाल नवीन इमारतीचं किंवा आता ही आकाशकंदील याविषयी काय सांगाल?
अण्णा, आपली ग्रामपंचायत स्थापना मला वाटतं काहीतरी 1922ची आहे आणि जवळपास आपल्या ह्या ग्रामपंचायतीला जवळपास 104 वर्ष काय आसपास होत्यात. आपली 70 ते 75 वर्षाची जुनी इमारत आहे. ही इमारत मला वाटते काहीतरी इंग्रजांच्या काळात बांधलेली असावी असा एक अंदाज वाटतो आहे, कारण त्या काळचं स्ट्रक्चर त्या पद्धतीने उभे केलेले आहे. ही इमारतीचं असं आहे की आता आपण नवीन ग्रामपंचायत इमारत उभी करतो आहे आणि ही इमारत आपली जीर्ण झाल्यामुळं आजच या ठिकाणी आपण इमारतीला रोषणाई केलेली, कारण आपल्या आठवणीतली ही इमारत आपली शेवटची असणार आहे. म्हणजे जुनं काम कसं केलेलं आहे आणि जुन्या इमारतीत आम्ही सरपंचांनीसुद्धा 2 वर्षे या ठिकाणी घालवल्यात. आत्ता नवीन इमारत उभी राहत असताना जुनी इमारतीला आपण शेवटच्या टप्प्यात पाहत असताना तिलासुद्धा आपण डोळे भरून पाहिले पाहिजे. गावानेसुद्धा रोषणाई केली म्हणजे गावाचं लक्ष त्या ठिकाणी लागलं पाहिजे. आणि हे इमारती जात असताना गावाला चांगल्या पद्धतीने अनेक सरपंच, अनेक गावकारवाल्यांनी या छतामध्ये, या छताखाली काम केलेलं आहे. म्हणून आपली इमारती शेवटच्या टप्प्यात असताना या इमारतीवर आपण रोषणाई केलेली आहे. आपण सर्वजण या ग्रामस्थांना दिवाळीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.